नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे रविवार. तर कालपेक्षा आज बेटर वाटते, पण लेट उठली आज खूप मी. बाहेर पाऊस पण चालू आहे. पहा, हे बघा, पाणी गरम करायला ठेवले आंघोळीला. बदाम आता सोलून ठेवलेत आणि आता मस्तपैकी चहा ठेवते आधी. चहा पावडर आणि साखर. पाणी गरम झालंय. आज हेअर वॉश करते म्हणून जरा कडक पाणी करून घेते. संडे आहे, अमोल सगळं क्लिनिंग करून घेत आहेत. मुलं झोपले तर ही कामं करायला इझी पडतं. तर आत्ताच आंघोळ झालेली आहे. अर्णव आंघोळीला गेलाय. अन्वी जस्ट उठलेली आहे आणि आता हे अन्वीसाठी पाणी गरम करते. आज खायचे कांदे पोहे. ते ते दोन कांदे घेतले, बटाटा घेतलाय आणि मसाला. कढई ठेवले तापायला. मॅडम उठल्या, आवरावर चालू आहे सध्या. मी इथून आता कांदे पोहे करून घेते आधी.
तर आता सकाळी नाश्त्याला काय बनवायचा हा मोठा प्रश्न पडलेला. लास्ट संडे मी इडली केलेली, यावेळी म्हटलं आता कांदेपोहे करू छानपैकी. मस्त पाऊस आहे बाहेर, तर मस्त कढईत तेल टाकले, तेल गरम करून घेतले, त्यात कढीपत्ता आणि मिरची मिरची थोडी कमी टाकले कारण मुलंही खातात म्हणून. कांद पोहे आधी चाळणीमध्ये भिजवून ठेवलेले आणि त्याच्यानंतर मी फोडणीची तयारी केलेली आहे, कारण पोहे छान असे भिजले जातात आणि सडसडीत होतात, गोळा होत नाही त्याचा. तर आता मी त्यात कांदा टाकलेला आहे. अर्णवला बटाटा आवडतो त्याच्यामध्ये, त्यासाठी त्याच्या त्याच्यासाठी मी बटाटा टाकते आणि शेंगदाणे अमोलला आवडतात, पण मी शेंगदाणा नाही टाकला. अर्णवी पण बटाटा आवडीने खाते पोह्यांमधला. तर बटाटे टाकल्यावर मी त्याच्यामध्ये ना मीठ टाकून घेते नेहमी, कारण बटाट्यांना पण मीठ लागावं म्हणून. वरतून मीठ टाकलं ना तर बटाट्यांना मीठ लागत नाही, असं बेचव लागतं ते, म्हणून थोडंसं मीठ आधी कांद्यात आणि बटाट्यामध्ये मी टाकते. तर हळद वगैरे टाकून घेतले आणि कोथिंबीर मी वरतून नाही टाकणार, ती पण मी त्या तेलामध्येच फ्राय करून घेणार. तुम्हीही असं करून बघा, अप्रतिम लागते, कारण त्याच्या टेस्ट आहेत ना त्या हळद, तेल, मीठ, ते तर सगळी टेस्ट त्या कोथिंबीरलाही लागेल म्हणून. तर सगळं झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये पोहे ॲड केलेले आहेत आणि वरतून परत थोडंसं मीठ टाकलं आहे. काही जण पोहे डिशमध्ये घेतल्यावर वरतून साखर टाकतात, तर मी जसं मीठ टाकते ना पोह्यांमध्ये वरतून, तसंच साखर टाकून घेतलेली आहे.
तर आता आपले कांदे पोहे झालेले आहेत, ते पाहू शकता.
ओलं खोबरं असेल तर बेस्ट, एकदम छान. तर चला, कांदे पोहे रेडी आहे, चहा तयार आहे आणि आता अमोलच्या आंघोळीची आम्ही वाट बघतोय.
चहा झालेला आहे आणि आता फक्त अमोलची आंघोळ राहिले. मग भेटू नाश्ता करायला. बाय. तर आत्ता अमोलची आंघोळ होईपर्यंत मी आधी चहा घेणार, कारण मला चहाशिवाय नाही राहवत. पोहे झालेले आहेत, नंतर आम्ही एकत्र बसून खाणार. अशी एक एकटे खायची ना सवय नाही आहे कोणाला, त्याच्यामुळे मस्त बाहेर पाऊस आणि गरमागरम कांदे पोहे आणि चहा.
को देखकर मुझे वैसे ही नींद नहीं आएगी. बंद कर इसे. नहीं, ये नाइट लैम्प बंद नहीं होगा. मुझे गिफ्ट में मिला है, इसका बराबर यूज होगा.
हे घालू.
मैं नाइट लैम्प चलाकर ही बंटी, मुझे
गाळ काढला. Hi, hello, good morning everyone.
Hi. Hello. Good morning. Boy.
काय खाते तू? काय खाते? हं?
तुला नको अर्णव?
पोहे.
हॅलो, शुभ सकाळ.
Happy Guru Purnima.
Happy Guru Purnima.
Very good.
पाय पडतो, पाय पडतो. हॅपी गुरु पौर्णिमा.
तर घर आता क्लीन झालंय, नाश्ता झालेला आहे. जंगली मूवी बघताय सकाळीच. आत्ता वाजले साडे अकरा. इथे मशीन चालू आहे. नाश्त्याचे भांडी आत्ताच घासले. अमोलसाठी चहा ओतलाय. तर आता नाश्ता झाल्यावर जेवणाची तयारी. जेवण काय बनवायचं? आज आहे गुरुपौर्णिमा, त्याच्यामुळे काहीतरी आज आज काय नॉनव्हेज नसणार, मला दुसरं काहीतरी बनवावं लागेल. तर चला सांगते काय बनवणार. आधी मशीन पूर्ण करून घेते. तर आता कपडे वाळत घालून झालेत, सुकलेले कपडे इथे काढून ठेवलेत. आणि आत्ता चाललो आहे आम्ही बाहेर. कुठे चाललो आहे हे तुम्हाला दाखवू, चला. आत्ता हा मूवी बघतोय अर्णव. कपडे बघा कसे वाळत घातलेत कुठे कुठे. आज पौर्णिमा आहे तर पाऊस खूप आहे बाहेर. पेट्रोल पंपला गर्दी बघा किती आहे. अमोल झाले पाच मिनटं झाले असतील, वेटिंगलाच होते इथे. ओके फाईन झालंय आता.
तर गावी जायचं प्लॅनिंग आहे म्हणून अमोलला आणि अन्वीसाठी कपडे घ्यायचे आहेत. अर्णव आणि मी राहिले ते आता बघू दोन तीन दिवसात. दापोलीला जाणार आहोत आम्ही. आता इकडून घरी जायचं आहे का थोडं घरातलं सामान संपले ते भरायला जायचं आहे. पाऊस खूप आहे, अमोल आले नाहीत अजून. तर जस्ट आता आम्ही आलोय, सव्वा दोन झाले. सामान भरायला नाही गेलो, पाऊस खूप होता बाहेर, त्याच्यामुळे सामान नाही भरलं. आणि हे खरेदी केलेले कपडे होते, हे अन्वीसाठी घेतलेलं. हे बघा पॅन्ट आणि टी शर्ट, हे बघा हे अन्वीसाठी घेतले. आणि हे टॉप घेतलेत मी रेग्युलर या यूज करायला टी ह्याच्यावर जीन्सवर. अमोलनी पण टी शर्ट आणि जीन्स पॅन्ट घेतले. हे बघा हे जीन्स आणि हे टी शर्ट कॉलरचे, हे दोन कलर घेतलेत. दोघांची खरेदी झाली. अर्णव राहिलाय, अर्णवला या दोन तीन दिवसामध्ये होईल घेऊन.
अन्वीला म्हटलं तुझे कपडे घालून दाखवू, तर तिची दाखवण्याची पद्धत बघा कशी आहे.
नाही अन हे बघा आता अन्वीला आणलेले हा ड्रेस आहे, हा बघा. <laughs> ओके, इन नाही केलं तरी चालतं बाळा, हं असं करायचं. तर आत्ताच जेवण झाले, वाजले सव्वा.
आई एक दोन तीन चार
अन्वीला इथे झोपवणार आणि मग घरातलं सामान भरायला जाणार, पण ती झोपेल तर.
पंधरा लाख
चला बाय. अन्वी काही झोपली नाही <clears throat> म्हणून तिला आम्ही बाजूला तिची लाडकी आई आहे तिच्याकडे बसवलं आणि लगेच निघालो, कारण महिन्याचं सामान भरायचं होतं. आज पाऊस आहेच, पण नेक्स्ट संडे पण पाऊस असेल तर सगळं राहून जाईल. त्यामुळे ह्यांना म्हटलं, अमोलला म्हटलं जाऊया. तिथे गेल्या गेल्या पहिला आम्ही चहा पियालो. बाहेर क काउंटर होतं चहाचं, मस्त गरम गरम विलायची चहा पियालो आणि मग आतमध्ये एंट्री केली. असं पावसामध्ये रेडीमेड तयार चहा कोणाच्या हातून जर भेटत असेल ना तर मज्जाच वेगळी, नाही तर आपल्याकडे आपणच करा आणि पिया. तर तिथून आम्ही चाललो रिलायन्स मार्टमध्ये. तर इथून अमोलने ट्रॉली घेतली. एक साडेतीन झाले असतील, साडेतीन चार वाजले असतील. गर्दी जास्त नव्हती, कदाचित पावसामुळे असेल, त्याच्यामुळे आम्हाला शॉपिंग करायला काही प्रॉब्लेम झाला नाही आहे. काय काय सामान घ्यायच्याची लिस्ट बनवलेली म्हणून मी सामान घ्यायला सुरुवात केली. तर इथे ना सॉक्स होते, अन्वीसाठी बघवती, पण नाही घेतले. सगळ्यात आधी ना आम्ही कडधान्य आणि जे धान्य घ्यायचं होतं ना मला, म्हणजे डाळी वगैरे, तर त्या काउंटरला गेलो आधी. तिथे आम्ही साखर, चणा डाळ, उडीद डाळ, सगळ्या डाळी मला घ्यायच्या होत्या त्या घेतल्या. आणि नंतर म्हटलं मुलांसाठी बिस्किट वगैरे घेऊ. तर इथे ना फोर नाईंटी नाईनला हे होते रेनकोट, म्हणजे जेंट्सचे जॅकेट आणि पॅन्ट होतं फोर नाईंटी नाईनला. कपडा क्वालिटी बेस्ट वाटलं म्हणून तेही आम्ही घेतलं. कांदे पो सॉरी पोहे होते, पोहे घेतले, एकसष्ट रुपये किलो होते. मसूर डाळ, उडीद डाळ, मूग डाळ आहे ना, सेल छिलकेवाली डाळ असते ना मुगाची, ती आहे, ती पण घेतली मी एक किलो. कारण अन्वीला मुगाची खिचडी करते ना, तर त्या म्हटलं ह्यावेळी ना सालीच्या मुगाची खिचडी करून देत जाईल तिला. तर ऑलमोस्ट सगळं घेतलं धान्य आणि आम्ही आता चाललो पुढची खरेदी करायला.
सगळं घेतल्यानंतर बाहेर आलो. चार वाजून गेलेले होते, म्हणजे पाच वाजून गेलेले I think. तर इथे बाहेर चहाची जिथे काउंटर होतं ना त्याच्या बाजूला पिझ्झाचं काउंटर होतं, म्हणून आम्ही पिझ्झा ऑर्डर केली. पिझ्झा आणि सँडविच, म्हणजे घरी जाऊनच खाणार होतो मुलांसोबत म्हणून. कोथिंबीर, मिरची, अद्रक आणि लसूण, तर ह्याची आता मी पेस्ट करणार आहे आणि बटाटे सोलून ठेवलेले आहेत त्याचे. मस्त कडक असं तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी मोहरी टाकली आणि छानपैकी असा कढीपत्ता टाकला आणि एवढा छान तडतडला ना तर तो कुरकुरीत झाला. तर बटाटा कापून घेतला नव्हता पण सोलून घेतलेला होता. तर अद्रक, लसूण आणि मिरची, थोडीशी कोथिंबीर ह्याची मी जी पेस्ट केलेली ना ती मी पेस्ट त्या तेलामध्ये फोडणीमध्ये टाकलेली आहे आणि छान अशी भाजून घेतलेली आहे. त्यामध्ये हळद आणि आपलं हिंग पण टाकून घ्यायचं आहे. बटाटे मी कापले नव्हते, सोलून घेतलेले होते, त्यामुळे पटापट म्हटलं उभ्या उभ्या कापेल. छान शिजलेले, त्याच्यामुळे ते नंतर नंतर ना मी हाताने कुस्करूनच टाकले त्याच्या. तर सगळे ना माझे भाऊ आलेले, मी तुम्हाला सांगितलं आम्ही दोन तीन दिवसात पिकनिकला चाललो आहे म्हणून. तर त्याची मीटिंग करायची होती, काय कसं करायचं, किती कॉन्ट्रीब्युशन काढायचे. ते इथे ना अमोल कांद्याची भजीची तयारी करत होते आणि इथे वडे गरम गरम मी तळत होती. गरम गरम वडे खाण्याची मजाच काय वेगळी. मस्त बाहेर पाऊस होता आणि गरम गरम वडे आणि कांदा भजी. ते इथे ऑलमोस्ट मी सगळं तयार ठेवलेलं. जेव्हा भाऊ सगळे आलेले तेव्हा बसून मी वड्यांचं ते वळून घेतलं, गोल गोळे बेसनात टाकून घेतले, पटापट फ्राय केले ते आणि बाहेर खायला दिले. तर आमची मीटिंग चालू होती.
डोसे
फायनली आम्ही शुक्रवारी निघालेलो आहोत पिक पिकनिकला.
जा ठेव.
टोटल आम्ही अठरा माणसं झालेलो आहोत. ते तीन गाड्या काढायच्या आहेत. तर दीदी रितूने आम्हाला डोसे आणि पनीरची भाजी आणली. वहिनी तिकडे ते केलेलं गुरुपौर्णिम पौर्णिमानिमित्त आणि आम्ही इथे वडापाव केलेला.
हो धर.
तर पाव संपले, त्याच्यामुळे ब्रेड आणला. ब्रेडच्या ह्याच्यामध्ये वडापावची भाजी भाजी भरली आणि ते डीप फ्राय करून घेतले आणि थोडीशी भजी, कांदा भजीचं पीठ होतं तेही टाकून घेतलं. रात्री पावणे अकरा वाजता आम्ही जेवलो. फायनली आमची मीटिंग सव्वा दहा का दहाला झाली. त्याच्यानंतर मग मी हे गरम गरम तळायला घेतलं. आधी करून ठेवलं नव्हतं, गरम गरम खाण्यातच मज्जा आहे म्हणून मी गरम जेवायला बसायच्या आधीच करायला घेतलं. तर मिरच्या नव्हत्या तळायला, मिरच्या असत्या तर अजून खूप मजा आली असती पावसामध्ये स्पायसी खायला. तर वाजले आहेत पावणे अकरा. तर अर्णव भाऊ मामांसोबतच खाऊन घेतलेलं. तर आम्ही आता दोघं खायला बसलो. अन्वी काय आम्हाला सोडत नाही, त्याच्यामुळे तीही आमच्यासोबत खायला बसलेली. तर सगळं होईपर्यंत सव्वा अकरा साडे अकरा होऊन गेलेले. तर भांडी वगैरे झाल्यावर पटकन अंथरूण टाकून घेतलं. मी फ्रेश झाली. पावणे बारा वाजता सगळं माझी कामं आटोपली. तर तुम्हाला ही हा ब्लॉग कसा वाटला हा कमेंट्समध्ये नक्की सांगा. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.